इचलकरंजीतील जुना चंदूर रोड आणि तणंगेमळा परिसरात नागरिकांना बुधवारी रात्री एक गवारेडा दिसून आला. त्यामुळं या भागात भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान वनविभागाच्या पथकानं सुमारे पंचवीस एकर क्षेत्रात ड्रोनद्वारे त्या गवारेड्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो आढळला नाही. दरम्यान तोच गवारेडा मध्यरात्री नागरी वस्तीजवळ फिरत असल्याचं उघड झालं. इचलकरंजीजवळच्या कोरोची इथं पंधरा दिवसांपूर्वी एका गवारेड्याचा वावर होता, तर दोन दिवसांपूर्वी शिरोळ तालुक्यातील घालवाड इथं गवारेडा दिसला होता. या पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास इचलकरंजीतील जुना चंदूर रोड तणंगे मळा परिसरात एका गवारेड्याचं नागरिकांना दर्शन झालं. त्यामुळं गवारेडा पाहण्यासाठी काही नागरिकांनी या भागात धाव घेतली. नागरिकांचा गोंधळ आणि दुचाकीच्या लाईटमुळं तो गवा पसार झाला, पण नागरी वस्तीत गव्याचा वावर असल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि करवीरचे वनक्षेत्रपाल नंदकुमार नलवडे, वन्यजीव बचाव पथकाचे प्रदीप सुतार, शेखर पवार यांच्या पथकानं सुमारे पंचवीस एकरमध्ये ड्रोनद्वारे गवारेड्याचा शोध घेतला, पण गवा आढळला नाही. मात्र शोध मोहीम संपल्यानंतर पुन्हा एकदा मध्यरात्री तो गवा दिसून आला. त्यामुळं आता वनविभागाच्या वतीनं गव्याच्या शोधासाठी व्यापक शोध मोहीम हाती घेतली जाणार आहे.